नमस्कार, Maharashtra Live 1मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. लोणावळा येथील टायगर पॉईंटच्या दरीत एका 20 वर्षीय तरुणीचा मृतदेह सोमवार दिनांक 2 फेब्रुवारी रोजी आढळून आला आहे. श्रेया नरेंद्र पती, राहणार बेलापूर, नवी मुंबई असे या मृत तरुणीचे नाव असून ती बेपत्ता असल्याची नोंद लोणावळा ग्रामीण पोलीस ठाण्यात करण्यात आली होती. लोणावळा ग्रामीण पोलीस आणि शिवदुर्ग रेस्क्यू टीमने अथक परिश्रमाने रात्री उशिरा सदर तरुणीचा मृतदेह दरीतून बाहेर काढला. प्राप्त माहितीनुसार श्रेया पती ही 31 जानेवारीच्या रात्री 8 वाजल्यापासून 1 फेब्रुवारीच्या संध्याकाळपर्यंतच्या कालावधीत बेपत्ता होती. या प्रकरणी लोणावळा ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये मिसिंगची नोंद करण्यात आली होती. शोधकार्य सुरू असतानाच मोजे भातवणगावच्या हद्दीतील टायगर पॉईंटच्या दरीमध्ये एक मृतदेह पोलिसांना आढळून आला. मिसिंग रिपोर्टमधील वर्णन आणि दरीत सापडलेला मृतदेह यात साम्य आढळल्याने पोलिसांनी श्रेयाच्या भावाला तळेगाव दाभाडे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात पाचारण केले. मृतदेह पाहिल्यानंतर निशांत यांनी ती आपली बहीण श्रेयाच असल्याचे स्पष्ट केले. लोणावळा ग्रामीण पोलिसांनी या प्रकरणी अकस्मात मृत्यूची नोंद केली आहे. श्रेयाचा दरीत पडून मृत्यू नेमका कसा झाला, हा घातपात आहे की अपघात, याचा तपास लोणावळा ग्रामीण पोलीस करत आहेत. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.